नमस्कार, JK kitchen recipesमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत भरलेले मसाला दोडक्याची रेसिपी आणि छान अशी आपण ही दोडक्याची रेसिपी बनवणार आहे. तर न खाणारे सुद्धा आवडीने खातील अशी ही मसाला दोडक्याची रेसिपी आपण बनवणार आहे. तर सुरुवातीला दोडक्याच्या ज्या शिरा असतात त्या आपण काढून घेणार आहेत. आणि अशा प्रकारे सोलरच्या साहाय्याने साळून घेऊन मी अशा त्या काढून घेते. तर दोन दोडक्याची आपण भाजी बनवणार आहेत. तर सर्वांना आवडेल अशी ही भाजी आपण बनवायची. तर दोडकं खायला सर्वच कंटाळा करतात, पण अशी जर भाजी बनवली तर नक्कीच सर्वजण आवडीने खातील. तर मी अशा सर्व शिरा ज्या आहेत त्याच्या काढून घेतल्या आहेत. तर दोन्हीही दोडक्यांच्या अशाच प्रकारे काढून घ्यायच्या आहेत. तर दोन्हीही दोडक्यांच्या अशा प्रकारे शिरा काढून घेतलेल्या आहेत आणि ज्या आपण त्या शिरा ज्या काढलेल्या आहेत त्याचेसुद्धा आपण एक छान अशी रेसिपी बनवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि स्किप करू नका. तर दोडकी जी आहे ती अशी प्रकारे मी चिरून घेणार आहे. तर त्याला आपण वांग्यांच्या जशा फोडी करतो मसाला भरण्यासाठी तशा आपण याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. तर यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. तर मग अशा प्रकारे आपण त्याचे काप पाडून घेणार आहेत. असे दोडक्याला अशी काप पाडून घ्यायची. तर सर्व जे दोडके आहेत त्यांना सर्वांना मी अशाच प्रकारे काप पाडून घेतलेली आहेत आणि आपण ही धुवूनसुद्धा घेणार आहेत. तर सर्व दोडक्यांना अशी काप पाडली आहे आणि आपण यामध्ये आता पाणी टाकून थोडंसं मीठसुद्धा आपण टाकणार आहे धुण्यासाठी. आणि आता आपण हे साईडला ठेवून देऊया आणि लगेच याचं जे वाटण आहे ते बनवणार आहे. तर ते सुद्धा मी एका डिशमध्ये काढून ठेवलेलं आहे. तर लगेच आपण झटपट असं याचं वाटणसुद्धा बनवणार आहे. त्यासाठी खोबरं असं किसून घेतलेलं आहे मी, अर्धी वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे आणि लसूण घेतलेलं आहे. तर 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं आणि त्यामध्ये स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घालायची आहे. बारीक चिरलेली मी ती कोथिंबीर तीच मी यामध्ये घातलेली आहे. आणि वाटणामध्ये आपण खोबरं, लसूण आणि आलं आणि कोथिंबीर घातलेली आहे. तर आता यानंतर अर्धा चमचा मी जिरे घातले, नंतर हळद घातली आहे. तर यामध्ये आपण गरम मसाला घातला आहे. घरगुतीच मी गरम मसाला 1 चमचाभर वापरलेला आहे आणि यानंतर कांदा लसूण मसाला 1 चमचाभर घातलेला आहे. तर आपण कांदा लसूण मसाला घातला की अजूनच छान चव येते म्हणून मी त्यामध्ये कांदा लसूण मसाला घातला आहे. नंतर धना पावडर घातली आणि 1 चमचा लाल मिरची पावडर घातली. तर एवढं असं वाटणाचं साहित्य आपण मिक्सरमध्ये छान असं दळून घेणार आहेत. तर यामध्ये चवीनुसार यामध्येच मी मीठ घालून घेणार आहेत आणि वाटण आपण मिक्सरमध्ये करून घ्यायचे आहेत आणि जास्त बारीक करायचं आहे. आणि छान असं आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे आणि अशा प्रकारे ते तयार झाले. तर आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेणार आहेत आणि छान असं मसाला आपण तयार केलेला आहे दोडक्यांमध्ये भरण्यासाठी आणि खूप चविष्टसुद्धा लागतं. नक्कीच अशा प्रकारे सुद्धा तुम्ही दोडका करून बघा, छानसुद्धा लागतो आणि चवीला तर एकदम चविष्ट आणि चवदार अशी भाजी ही तयार होते. तर हा शेंगदाण्यांचा कूट मी घातलेला आहे. तर अर्धी वाटी मी शेंगदाण्यांचा कूट घातला आहे, तो जाडसर घातलेला आहे. तर भाजलेले शेंगदाणे जे आहेत त्यांचा कूट मी यामध्ये घातलेला आहे, कारण जाडसर कूट भाजीला छान लागतो आणि भाजीसुद्धा खायला छान लागते. तर आपल्याला यामध्ये एक चमचाभर असं तेल घालायचं आहे आणि वाटण असं सर्व एकजीव होईल यासाठी आपण यामध्ये तेल घातलेलं आहे. तर हे सर्व जो मसाला आपण हाताने असा मिक्स करून घेऊया आणि मग आपण हा दोडक्यामध्ये भरून घेणार आहेत. तर बस एवढ्या साहित्यामध्ये आपण दोडक्याचा जो मसाला आहे तो बनवलेला आहे आणि खूपच छान असा हा मसाला तयार होतो आणि नंतर आपल्याला फोडणीला काही मसाले टाकायची सुद्धा गरज पडत नाही. तर एवढ्यावरच आपले छान असा हा मसाला तयार होतो आणि मग आपण हा दोडक्यामध्ये भरला की फोडणीला लगेच टाकून घेणार. तर सर्व जी दोडके आहेत ती आपण आता यामध्ये मसाला भरणार आहेत. तर आपण हे जे मसाला बनवलेला आहे त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीर आपण यामध्ये टाकून घ्यायची आहेत आणि कोथिंबीरसुद्धा असेच मिक्स करून घेतले आणि आता आपण एक एक दोडके घेऊन त्यामध्ये छान असा सर्व मसाला भरून घ्यायचा आहे आणि उरलेला मसालासुद्धा आपण वापरणार आहेत. तर सर्व असा छान असा दाबून आपण छान असा भरून घेणार आहेत. तर अशा प्रकारे सर्व मसाला जो दोडक्याला भरलेला आहे आणि उरलेला सुद्धा मसाला आपण वापरणार आहेत. तर आता आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले आणि तेलामध्ये जिऱ्याची फोडणी दिली आहे आणि हिंग घातला आहे, एक चिमूटभर असा हिंग घातला आहे आणि कढीपत्त्याची सुद्धा पाने घातली आहेत आणि आपण जे दोडक्यामध्ये मसाला भरून घेतला आहे तो सर्व अशा प्रकारे आपण टाकून घेणार आहेत.
आणि अशीच आपण तेलामध्ये ही फ्राय करून घेणार आहेत. आणि तेलामध्ये फ्राय करून आपण त्यातच ती शिजली जाणार आहेत. आणि सर्व अशा प्रकारे टाकली आहेत. आणि ही शिजल्यानंतरच आपण यामध्ये म्हणजे छान अशी परतल्यानंतर आपण मसाला यामध्ये वापरणार आहे, घालणार आहेत. उरलेला जो मसाला आहे तो परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहेत. तर आपण याला थोडीशी परतण्यासाठी थोडंसं वाफ देणार आहेत. तर 5-1 मिनटं तरी छान अशी आपण दोडक्यांना वाफ द्यायची आहे. आणि झाकण उघडून बघितले तर दोडकेसुद्धा अशी झाली आहेत. तर पुन्हा एकदा त्याला छान असं परतून घेणार आहेत. दोडके परतून झाल्यानंतर त्यामध्ये जो उरलेला मसाला होता तो सुद्धा आपण यामध्ये टाकून घेणार आहेत आणि तो सुद्धा असा मिक्स करून घेणार आहेत. तर तुम्ही बघू शकता भाजी किती छान दिसते. तर आपण दोडक्यामध्ये मसाला भरल्यामुळं दोडक्याला अजूनच छान अशी चव येते. तर यामध्ये आपण पाणी घातलं आहे. दोडके शिजण्यापुरतं पाणी घालणार आहे. जास्त भाजीला जास्त रस्सा धरणार नाही आहेत, म्हणजे जास्त पातळसर भाजी करणार नाही आहेत, दाटसर भाजी करायची आपल्याला ही. तर एवढं असं पाणी 2 ग्लास मी पाणी टाकलं आहे. तर भाजी आपण पुन्हा एकदा झाकण ठेवून शिजवून घेणार आहेत. आणि दोडके छान अशी शिजली पाहिजेत म्हणून आपण असं झाकण ठेवून शिजवून घेणार आहेत. तर तोपर्यंत आपण ज्या दोडक्याच्या शिरा काढलेल्या होत्या त्याचा आपण ठेचा बनवणार आहेत. त्यासाठी हिरवी मिरची, लसूण टाकलेला आहे आणि खूप शिरा ज्या आहेत त्या वाया जातील म्हणून आपण असं छान असं त्याचा ठेचा बनवणार आहे, कारण तो खायलासुद्धा खूप छान लागतो. तर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घातलं आहे आणि हा फक्त आपण आता मिक्सरमध्ये दळणार आणि थोडासा परतून घेतला की लगेचच ठेचासुद्धा तयार होतो. आणि आता एकीकडे आपलं दोडकंसुद्धा तयार झालेलं आहे. तर ठेच्याला परतवण्यासाठी आपण कढई गरम करायला ठेवूया आणि त्यामध्ये तेल घातले आणि मोहरी, जिरे याची फोडणी देणार आहेत. आणि हा ठेचा तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागतो दोडक्याच्या शिऱ्यांचा ठेचा. थोडीशी हळद घातली आहे, थोडासा हिंगसुद्धा घातला आहे आणि छान असा ठेचा आपण यामध्ये परतून घ्यायचा आहे. तर भाकरीसोबत तर खूपच छान लागतो. नक्की तुम्ही असा ठेचासुद्धा करून बघा. आणि आपला ठेचासुद्धा तयार झाला आहे आणि दोडक्याची भाजीसुद्धा तयार झाली आहे. त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे आणि दोन्हीही भाज्या तयार झाल्या आहे.
आणि छान असं भरलेलं मसाला दोडकं तयार झालं आहे. तर तुम्ही बघू शकता मी डिशमध्ये असं काढलं आहे आणि कशा प्रकारे हे दोडकं तयार झालं आहे आणि ठेचासुद्धा झटपट असा तयार झाला आहे. नक्की तुम्ही असे दोन्ही रेसिपी करून बघा आणि खूप छान अशा लागतात. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद. आणि मस्त खा, स्वस्त राहा आणि पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह.